नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणाऱ्या चटपटीत असा मिरची फ्राय कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पावशेर मोठ्या साईजमधल्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या अजिबात तिखट नसतात. आता आपण या मिरच्यांना स्वच्छ धुवून कट करून घेणार आहोत. त्यासाठी आता आपण मिरच्यांचे सर्वप्रथम देठ काढून त्यांना गोल आकारामध्ये कट करून घेऊ. अशाच प्रकारे आपण संपूर्ण मिरच्या कट करून घेणार आहोत. आता आपल्या संपूर्ण मिरच्या कट करून झाल्या आहेत. आता आपण मिरची फ्राय बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक टीस्पून जिरे, सात ते आठ ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या, एक सेकंदापर्यंत लसूण चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. आता आपण या मिरच्यांना चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपल्या मिरचीवर छान प्रकारे डाग पडायला लागले, म्हणजे आपली मिरची चांगल्या प्रकारे तळली गेली आहे. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. मीठ चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. एक टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून बडीशोप पावडर, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून आमचूर पावडर. तुम्ही आमचूर पावडरच्या ऐवजी चाट मसाल्याचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. जर आपल्याकडे भाजीसाठी काही नाही तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की काय करावे, तेव्हा हा मिरची फ्राय एकदा नक्की ट्राय करून बघा. आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून दही टाकून घेऊ. तुम्ही येथे दहीच्या ऐवजी लिंबूचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहोत. शेंगदाण्याचे कूट टाकून झाल्यानंतर आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण दोन मिनिटांपर्यंत हा मिरची फ्राय चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर आता आपला मिरची फ्राय चांगल्या प्रकारे तळून तयार आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व गॅस बंद करून घेऊ. गरमागरम भाकरीसोबत चटपटीत असा मिरची फ्राय कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांग. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.